विद्यार्थी यंदा परीक्षा देत आहे आणि कशा प्रकारे त्यांचे नियोजन करण्यात येईल?
हं, हं. ओके. आज एस एस सी बोर्ड यांचा दोन हजार पंचवीस मार्च यांचा मराठीचा हा पहिला पेपर आहे. या केंद्रावर सुबोध माध्यमिक विद्यालय संभाजीनगर या केंद्रावर एकूण दोनशे एक्क्याण्णव विद्यार्थी प्रवेशित होत आहे. यावर्षी कॉपीमुक्त अभियान शंभर टक्के राबवण्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा मानस आहे आणि त्यांनी तसं प्रकटन दिलं होतं, ते सर्व विद्यार्थ्यांना आम्ही वाचून दाखवलेलं आहे. तसेच कॉपीमुक्त अभियानासाठी शाळेच्या बाहेरील बोर्डवर त्यासंबंधी कुठली कुठली तुम्हाला शिक्षा होऊ शकते त्यासंबंधीचे एस एस सी बोर्डाचे पत्रक लावलेले आहे. प्रत्येक वर्गामध्ये सी सी टी व्ही cameras आहेत. विद्यार्थ्यांना ट्रा ट्रान्सपरंट पॅड, ट्रान्सपरंट पाऊच तसेच बैठक व्यवस्था ही अगदी चोख केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थी बसवलेले आहेत आणि कॉपी ही कॉपीमुक्त अभियान हे शंभर टक्के राबवण्याच्या दृष्टीने जेवढे प्रयत्न केंद्राला करता येतील तेवढे सर्व प्रयत्न केंद्राने केलेले आहेत.
विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने कशा प्रकारे काळजी घेतली जाते, कारण उन्हाचा कडाका असतो.
आरोग्याच्या दृष्टीने पाण्याची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये पंखे आहेत. विद्यार्थ्यांना पाणी त्यांच्या जागेवर पोचतं करेल यासाठी सेवक ठेवलेले आहेत आणि प्रत्येक वर्गामध्ये फॅन, खिडक्या, हवेशीर असं वातावरण शाळेमध्ये आहे.
अनेक विद्यार्थी तणावाखाली असतात, दहावीचे पेपर मागतात, त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल किंवा मार्गदर्शन कराल?
तणावामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांचं समुपदेशन अगोदरच केलेलं आहे, परंतु एस एस सी बोर्डाने पण ज्या लिंक पाठवल्या आहेत की जे फोन नंबर पाठवले आहेत की जे शिक्षकांशी बोलू शकत नाही त्या लिंक विद्यार्थ्यांना फॉरवर्ड केलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला कुठलं टेन्शन आलं असेल तर तुम्ही त्या फोन नंबरवर संपर्क साधू शकता. पण शाळेमध्ये सुद्धा शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना तणावमुक्त कशी परीक्षा देता येईल याबद्दलचं माहिती दिलेली आहे.